लाडकी बहीण योजना या योजनेचा अकरावा हप्ता अकरावा हप्ता आणि म्हणजेच मेचा हप्ता मेचा हप्ता अजूनही कुणालाही प्राप्त झालेला नाही आणि नाही या हप्त्याबद्दल कुठल्या एखाद्या ऑफिशियल व्यक्तीने किंवा राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी कोणत्याही प्रकारचं विधान केलेलं नाही आतापर्यंत पण. म्हणजेच यावर जर का बघा या आठवड्याभरामध्ये किंवा पुढच्या चार पाच दिवसामध्ये विधान झालं तर लवकरात लवकर वितरण होईल. आपण पूर्वी पाहिलं बघा चोवीस तारखेपर्यंतच वितरण होऊन जायचे, म्हणजे याच्या अगोदर जर पाहिले म्हणजे एक दोन महिने जर आपण मधले सोडले त्याच्या अगोदरचे महिने हे चोवीस तारखेच्या आतच झालेले, एकवीस तारखेला कोणते कोणते एकोणीस तारखेला कोणते एकवीस बावीस तेवीस चोवीस अशा प्रकारे वितरण व्हायचे आणि तीन चार दिवसामध्ये चार पाच दिवसामध्ये वितरण संपायचे. परंतु आता तसं नाही, आता वितरण अगदी टोकाला जात आहे आणि कधी कधी तर टोकाला जाऊन म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होता होता पुढचा महिना पण उजडतो. असं नाही झालं पाहिजे. त्यामुळे आपण या चॅनलच्या माध्यमातून सरकारला पण विनंती करत आहोत की आता कुठलंही कारण नाही आहे, लवकरात लवकर इथून पुढे जे आहे की वितरण व्हायला पाहिजे. हालाकी असं नाही याचा अर्थ की लगेचच तुम्हाला एक दोन दिवसामध्ये उद्या परवाच वितरण होईल, कधी होणार वितरण, कधी होण्याची शक्यता आहे ते तर बोलणारच आहे. पण एक गोष्ट तुम्हाला इथे मी परत सांगायला आहे की मी मागच्या वेळेस पाहिलं आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना एप्रिलचा महिना म्हणजेच दहावा हप्ता आलेला नव्हता आणि त्याचं कारण होतं डी बी टी ॲक्टिव्ह नव्हती त्यांची डी बी टी. आता आपल्याकडे काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे तुम्ही आत्ताच जर डी बी टीचं स्टेटस पाहिलं, डी बी टीचं स्टेटस तुम्ही एन पी सी आय वेबसाईटवर पाहू शकता. एन पी सी आय या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. जर ते स्टेटस ॲक्टिव्ह असेल, आता मागच्या महिन्यामध्ये ज्यांचं ॲक्टिव्ह असेल त्यांना त्यांना काही एवढी अडचण येणार नाही असंच, पण ज्यांनी अजिबात पाहिलंच नाही स्टेटस ॲक्टिव्ह आहे का इनॅक्टिव्ह झाला आहे, अशा लोकांना हप्ता बंद होऊ शकतो. तर त्यांनी त्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे, कारण की टेक्निकल गोष्टी असतात, त्याला कोणी तारू शकणार नाही. बघा या अकराव्या हप्त्याच्या वितरणाचे मुहूर्त कधी लागणार या संदर्भात आपण जोपर्यंत आवाज उठवत नाही तोपर्यंत हा हप्ता लवकर येणार नाही लाडक्या बहिणींच्या अकाउंटला, हेही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. बघा सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही सांगू इच्छितो मी की आपल्याला असं वाटलं की एकतीस तारीख एकतीस तारीखला अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे आणि जयंती असल्यामुळे तो दिवस एक महत्त्वाचा तर दिवस आहेच आणि या संपूर्ण महिन्याचा जर विचार केला तर अगदी I am P तारीख जर कोणती असेल म्हणजे वितरणाची तर ती होती एकतीस तारीख, परंतु त्याच्या अगोदर पण काही दोन तीन तारीख आहेत तर त्याही आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ती म्हणजे एक अठ्ठावीस तारीख आहे आणि एक एकोणतीस तारीख आहे. या तारखेच्या मध्ये म्हणजे या दोन तीन तारखेच्या मध्येच तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगायलो आहे वितरण होण्याचे चान्सेस खूप अधिक आहेत. पण आता इथून पुढे सरकारने पुढचा महिना उजडू नये त्यासाठी आपण त्या या हप्त्याचं वितरण लवकर करावं या मुद्द्याला उचलून धरणं अत्यंत गरजेचं आहे. जर उचलून धरलं तर सरकारपर्यंत ते सरकारच्या पर्यंत ते काही गोष्टी जातात आणि सरकार पण लवकरात लवकर लाडक्या बहिणींना हप्ता देण्याच्या मानसिक स्थितीमध्ये येते. हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे, कारण की आवाज उठवणं गरजेचं आहे की मेचा हप्ता, नाही तर आपण निवांत बसलो तर तो हप्ता पुढे पुढे जाईल, मग मेला जून नको उजळायला. आणि अशा बऱ्याचशा वेळेस झालं आहे, मागच्या एक दोन हप्त्यामध्ये तर असंच झालं आहे. त्यामुळे आता इथून पुढे अशा गोष्टी व्हायला नको. ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यामध्ये, यासाठी पण आपण आवाज उठवणार आहेत. आणि खास करून आता लाडक्या बहिणींना जे आहे या अठ्ठावीस एकोणतीस तीस सॉरी अठ्ठावीस एकोणतीस आणि एकतीस या तीन तारखेला खास करून जे आहे वितरण जे आहे होण्याची शक्यता अधिक दाट आहे, ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगत आहे. कारण की बघा आपण जर का आणि आणखी एक दोन गोष्टी बघा की सध्या काही मागच्या टायमामध्ये जर थोडी परिस्थिती जरा तुम्हाला माहिती आहे की वेगळी बनली होती, म्हणजे राष्ट्रीय पातळीवर, पण त्यामुळे जे पिंक ऑटो रिक्षा होता तर त्याचं वितरण थांबलं होतं बघा. नागपूरला पहिलं वितरणाचा सोळा पा सोळा पाठ पडला, त्यानंतर याला पडला आपला पुण्यामध्ये पडला, दोन टप्पे पडले, त्याच्यानंतर ठाण्यामध्ये पडणार होता सोळा पार, म्हणजे तिथे वितरण होऊ लागलं, दोन ठिकाणी झालं वितरण. पण हे वितरण पण आता चालू होईल लवकरच. ज्या ज्या लाडक्या बहिणींना पिंक ऑटो रिक्षाचा फॉर्म भरायचा आहे त्यांनीही जे आहे या संदर्भात त्यांना नवीन फॉर्म भरण्याची संधी मिळेल लवकरच. तुम्हाला वितरणाच्या बाबतीत म्हणजे पिंक ऑटो रिक्षाच्या बाबतीत पण तुम्हाला माहिती मिळेल. इव्हन काही लोकांना अजून म्हणजे काही लाभार्थ्यांना काही लाभार्थ्यांना अजूनही साडीचं वितरण झालेलं नाही. ज्यांच्याकडे केसरी रेशन कार्ड आहे अशा जे जे लाभार्थी अन्नपूर्णा या योजनेचे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना एक सरकार एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला, म्हणजे एका कुटुंबात जर दोन लाडक्या बहिणी असतात तर त्यांना नाही, एका रेशन कार्डवर एकाच लाडक्या बहिणीला जे आहे जे आहे मोफत जे आहे साडीचं वितरण करणार होते आणि अशा प्रकारचे वितरण बऱ्याचशा ठिकाणी झालेलं आहे, पण अजूनही काही ठिकाणी झालेलं नाही. त्यामुळे या दोन गोष्टी पेंडिंग आहेत, एक तर पिंक ऑटो रिक्षा आणि एक तर आहे दुसरी म्हणजे साडी. याचंही वितरण होण्याचे आपल्याला लवकरच अपडेट येतील आणि आपण त्याचा फॉलोअप घेणार आहोत. बघा सतरा तारीख असून पण वितरण होत नाही. बघा सतरा तारीख आहे, पूर्वी तुम्हाला मी सांगतोय की एकोणीस तारीख, एकवीस तारीख, बावीस तारीख, चोवीस तारीख अशामध्येच वितरण व्हायचं, जास्तीत जास्त सव्वीस तारखेपर्यंत जायचं. पण आता तसं नाही, सव्वीसच्या नंतर आता जे आहे वितरणाला सुरुवात कुठेतरी न्यूज येते आहे. त्यामुळे काहीतरी याच्यावर बघा ह्या पुढच्या चार पाच दहा दिवसामध्ये जर चार एक आठवड्यामध्ये समजा आज सतरा तारीख आहे तर ह्या अठरा ते बावीस तारखेमध्ये जर का काही अपडेट आली किंवा हे खूप झालं म्हणजे अठरा एकोणीस वीस एकवीस एकवीस तारखेपर्यंत जर काही आधिकारिक जर काही एखादं स्टेटमेंट आलं की नाही आम्ही या या पद्धतीने या या तारखेला आम्ही वितरण करणार, तर मग ते वितरण होण्याची शक्यता दाट वाढते. पण काहीच प्रकारचं जर विधानच आलं नाही तर मग ते वितरण पुढे बी जाऊ शकतं आणि तसं यावेळेस होऊ द्यायचं नाही. मागच्या वेळेस तसं झालं, त्याच्या मागच्या वेळेस तसं झालं, पण यावेळेस तसं होऊ द्यायचं नाही. त्यामुळे तो मुद्दा लावून धरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे यावेळेस सरकारने कोणत्याही परिस्थितीमध्ये आता यावेळेस तर काहीच म्हणजे अडचणच नाही आहे, त्यामुळे लवकर वितरण करायला पाहिजे, ही गो ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. अठ्ठावीस ते एकतीस या दरम्यान वितरण होण्याची अधिक जी आहे शक्यता आहे. हालाकी मी तुम्हाला सांगायला आहे बघा की काही याच्यामध्ये पण सुट्ट्या आलेल्या आहेत, या काही दिवसामध्ये बऱ्याचशा काही सुट्ट्या पण आलेल्या आहेत, तर त्या संपूर्ण बाबींचा विचार करता आज सतरा तारीख आहे, त्यामुळे महिना हा अर्ध्याच्या वर कधीचा संपलेला आहे. आता पुढे काही पुढील काही दिवसामध्ये जे आहे या संदर्भात जे आहे वितरण लवकरात लवकर जे आहे या अकराव्या हप्त्याचं जे आहे होण्याची शक्यता दाट आहे, कारण हा महिना किमान मागच्या महिन्यासारखा पुढे नाही ढकलला पाहिजे याची आपण काळजी घेणार आहोत. बघा, परत सांगतोय, एकतीस तारीख अत्यंत महत्त्वाची आहे वितरणाची, पण त्याच्या अगोदर वितरण व्हायला पाहिजे, कारण आता त्याच्या अगोदर पण काही एकोणतीस तारीख, अठ्ठावीस तारीख या पण तारखी आहेत, या तारखेला पण वितरण होणं अपेक्षित आहे. काही असो, या महिन्याचे या महिन्यामध्येच वितरण झालं पाहिजे, त्यासाठी थोडा आवाज आपल्याला उठवूनच लागणार, त्याशिवाय पर्याय नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.